अंगणवाडी भाग एक मध्ये दुर्गम भागातील आदिवासी पाड्यांवरील सर्वेक्षणांती दाभोण आणि डहाणू परिसरातील आदिवासी पाड्यांवर सुरू करण्यात आलेल्या अंगणवाड्यांविषयी आपण माहिती घेतली आहे. काही काळानंतर आपल्या संस्थेच्या त्यावेळच्या प्रस्तावित विश्वस्तांशी विचारविनिमय करता असे ठरले की पाड्यांवरील घरांमध्ये सुरू केलेल्या लहान लहान अंगणवाड्यांऐवजी या सर्व अंगणवाड्यांमधील मुलांसाठी एकच शाळा उभी करण्यात यावी. परंतु या वेळेपर्यंत भागीरथी प्रयत्नानंतर देखील आपली श्री गजानन लीला चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था रजिस्टर झालेली नव्हती. त्यामुळे आपल्या संस्थेच्या नावावर काही बांधकाम करणे शक्य नव्हते. योगायोगाने वीर सावरकर ट्रस्टचे श्री प्रताप गायकवाड यांच्याशी श्री जगदीश जाधव यांचा संपर्क झाला. त्यामुळे त्यांच्या सहयोगाने दाभोण येथे शाळेची टुमदार वास्तू बांधण्यात आली. शाळेच्या एका बाजूला छोटेसे स्वयंपाकघर बांधण्यात आले. सकाळी विद्यार्थी या वास्तूमध्ये ज्ञानार्जन करीत असत व त्यानंतर विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी वेगवेगळ्या कक्षांमध्ये राहण्याची सोय करण्यात आली होती. एकूण मिळून साधारण तीनशे मुले व मुली येथे रहिवासी असून शिक्षण घेत होती. वरचेवर श्री जगदीश जाधव दाभोण येथील या शाळेत भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधत असत, तसेच त्यांना शारीरिक कसरतींचे प्रशिक्षण देत असत. कधी कधी संस्थेचे इतर विश्वस्त देखील श्री जगदीश जाधव यांच्यासोबत शाळेला भेट देत असत. साधारण अडीच ते तीन वर्षे या ठिकाणी ही शाळा उत्तम रीतीने चालवण्यात आली. त्यानंतर मात्र काही अपरिहार्य कारणामुळे ही शाळा आशागड येथे हलवण्यात आली.